नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे अधीनस्थ महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाद्वारे संचालित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, माहीम यांच्या वतीने दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुंबई जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना विविध योजनेचे अर्ज भरून देण्यासाठी मदत, वैश्विक ओळखपत्र, Unique Disability Identity Card, U D I D card, निरामय विमा योजना मतिमंद व्यक्तींसाठी, संजय गांधी निराधार योजना, नॅशनल ट्रस्ट कायदा अंतर्गत बालकत्व दाखला अर्ज, दिव्यांगाच्या केंद्र, राज्य व मंडळाच्या विविध योजनांची माहिती, व्हीलचेअर, कृत्रिम पाय, कॅलिपर्स, कुबड्या, वॉकर, ॲलो क्रंचीस, चालण्याची काठी इत्यादी सहाय्यक साधनांसाठी नावनोंदणी व मोजमाप घेण्यात येईल. दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या सोयी सुविधांची माहिती, शिबिरासाठी आवश्यक कागदपत्रे, मूळ आधार card, passport size photo, PAN card, light bill, ration card, मतदार ओळखपत्र, जुने दिव्यांगत्व दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र असल्यास, U D I D card उपलब्ध असल्यास अर्जदाराचे जन्म प्रमाणपत्र, जिल्हा शल्यचिकित्सक यांचे दिव्यांग प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास शाळा सोडण्याचा सोडण्याचा दाखला, तहसीलदार यांनी प्रमाणित केलेला उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचा तपशील. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, तळमजला, साई ईश्वटी की so Bhogal lane, M T N L कॉलनीजवळ, माहीम चार शून्य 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 एक सहा, वेस्टर्न रेल्वे माटुंगा रेल्वे स्टेशनजवळ. संपर्क Shri Shersingh Rathod, eight six five five four three six one three nine, आठ सहा पाच पाच चार तीन सहा एक तीन नऊ. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग घोटाळ्यात पोलिसांची हातावर घडी, सात महिन्यात तपास शून्य, घोटाळ्यांकडे पोलिसाचे दुर्लक्ष. लोकमत news network. Ahilyanagar जिल्हा रुग्णालयातील दिव्यांग घोटाळा प्रकरणी येथील तोफखाना पोलीस ठाण्यात नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होऊन सात महिने उलटून गेले, मात्र या गुन्ह्यात तोफखाना पोलिसांनी काहीही तपास केला नाही. दरवेळी तपास अधिकारी व पोलीस निरीक्षक निरनिराळी कारणे देत तपासात चालढकल करताना दिसत आहेत. प्रशिक्षणार्थी I S S Pooja Khedkar ही दिव्यांग प्रमाणपत्रामुळे अडचणीत झाली. अनेकांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्रे काढली आहेत. जिल्हा रुग्णालयात तपासणी न होताच ऑनलाईन बनावट प्रमाणपत्र काढली गेल्याची अनेक उदाहरणे समोर आली आहेत. याबाबत लोकमतचे वृत्त व दिव्यांग संघटनेचे बाबासाहेब महापुरे यांनी तक्रार केल्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल झाला. मात्र पोलिसांनी यात अद्यापपर्यंत काहीही तपास केला नाही.
दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळ्यांबाबत दिव्यांग आयुक्त कार्यालयाकडे माहिती मागवण्यात आली असून यू डी आय डी बाबत दिल्लीच्या संस्थेला पत्रव्यवहार करण्यात आला आहे, परंतु तपासणीसाठी आवश्यक असलेली माहिती अद्याप मिळालेली नाही. शैलेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम एकशे अडुसष्ट दोन अन्वये मलाई मनाई प्रतिबंधक देश जावक क्रमांक तीन पाच सहा सात सहा दोन हजार पंचवीस, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गोरेगाव पोलीस ठाणे, मुंबई. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस. प्रति संस्थापक अध्यक्ष अरुण पु गव्हाणे, कार्य महाराष्ट्र संपूर्ण भारत वत्सलाबाई अपंग सेवा संस्था. Mobile number nine nine three zero eight three nine four three five, नऊ नऊ तीन शून्य आठ तीन नऊ चार तीन पाच. विषय दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून दिव्यांग मंत्रालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये अशी माहिती प्राप्त झाली आहे की संस्थापक अध्यक्ष अरुण पु गव्हाणे, कार्य महाराष्ट्र संपूर्ण भारत वत्सलाबाई अपंग सेवा संस्था हे मुंबई उपनगर, जिल्हा मौजे मालवणी, तालुका ता बोरिवली येथील नभूक क्रमांक सात मधील क्षेत्र दोन हजार चौ मीटर शासकीय जमीन उद्योगधंदा व्यवसाय करता आरोग्य केंद्र उभारण्यासाठी देण्यापासून डावलण्यात येत असल्याने त्यांचे निषेधार्थी निषेधार्थ दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपासून दिव्यांग मंत्रालय समोर बेमुदत आमरण उपोषण करण्याबाबत सूचनापत्र गोरेगाव पोलीस ठाण्यास प्राप्त झाले आहे. मंत्रालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला बसायचा अधिकार नाही. तसेच माननीय न्यायालयाच्या आदेशाने शासनाच्या वतीने उपोषण किंवा आंदोलन करण्यासाठी आझाद मैदान येथे एकत्र जमून बेमुदत उपोषण किंवा धरणे आंदोलन करण्यासाठी विशिष्ट जागा देण्यात आली आहे. आपल्या आंदोलन मोर्चामुळे मुंबईतील दैनंदिन जनजीवन विस्कळीत होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो. तसेच आंदोलनाकडून सार्वजनिक मालमत्ता व खाजगी मालमत्ता तसेच नागरिकाच्या जीवितासुद्धा धोका होऊ नये या दृष्टीने पावले उचलणे आवश्यक आहे. अन्यथा माननीय सर्वोच्च न्यायालयाने रिट पिटिशन क्रमांक तीनशे तीस दोन हजार अठरा मधील न्याय निर्या निर्णयान्वये आंदोलके लक मोर्चे मोर्चाचे आयोजक, संयोजक, प्रायोजक, प्रत्यक्ष मोर्चांमध्ये सहभागी जनसमुदाय तसेच मोर्चाला आर्थिक व इतर प्रकारे पाठबळ देणारे, मत मदत करणारे व सर्वांना वैयक्तिकरित्या जबाबदार धरण्यात येऊन त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सदरची नोटीस माझ्या सही व शिक्क्यानिशी दिली आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस. मधुसूदन नाईक, प्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गोरेगाव पोलीस ठाणे, मुंबई. धन्यवाद.